संत जनाबाई आणि त्यांची विठ्ठल भक्ती सांगणारी आजची ही कथा. परभणी जिल्ह्यातील गोदावरीच्या तीरावरील गंगाखेड हे जनाबाईंचे गाव होय. तिच्या वडिलांनी जनाबाईला नामदेवांचे वडील दामाशेठ शिंपी यांच्याकडे नोकरीसाठी पाठवले. तेव्हापासून त्या संत नामदेव यांच्या कुटुंबातील एक घटक बनल्या. त्या स्वतःला नामयाची दासी म्हणून घेत असे. जनाबाईंचे अभंग दूरपर्यंत लोकप्रिय झाले आणि तिची ख्याती कबीरांच्या कानी गेली. इतके सुंदर अभंग रचणारी ही स्त्री आहे तरी कोण, या उत्सुकतेपोटी संत कबीर जनाबाईंच्या भेटीसाठी पंढरीस आले. तेथे आल्यावर त्यांना कळले की ती नामदेवांच्या घरी कामास आहे. तेथे गेल्यावर त्यांना कळाले की ती गोपाळपुरास गोवऱ्या थापायला गेली आहे. तिला येण्यास काही अवधी लागेल. दासीचे घरकाम करणारी, गोवऱ्या थापणारी बाई अभंग लिहिते याचे त्यांना फार अप्रूप वाटले आणि ते तिची वाट बघत तेथे थांबण्याऐवजी गोपाळपुरास गेले. तेथे नदीकाठावर दोन स्त्रिया एकमेकींशी भांडत असल्याचे दृश्य त्यांना दिसले. त्या दोघींच्या मध्ये गोवऱ्यांचा मोठा ढीग होता. गोवऱ्या चोरल्याचा एकमेकींवर त्या आरोप करत होत्या. कबीर काही वेळ त्यांचे भांडण बघत तेथेच उभे राहिले. अन मग काही वेळाने त्यांनी त्या दोघींना विचारले की इथे जनाबाई नावाची कोण स्त्री आहे का? त्यांच्या या प्रश्नाने दोन्हीपैकी एक स्त्री उसळून बोलली, ही काय, हीच की जनी, चोरटी, माझ्या गोवऱ्या चोरून माझ्याशी भांडण करते अन वर तोंड करून मला शहाणपण शिकवते. त्या बाईच्या या उद्गाराने कबीरांना थोडासा धक्का बसला, कारण त्यांच्या मनात जनाचे वेगळे चित्र उभे राहिले होते. तरीही त्यांचा त्या बाईच्या सांगण्यावर विश्वास बसला नाही. तेथेच आशाभूत नजरेने त्यांचे भांडण बघत उभे राहिले. त्यांनी न राहून दुसऱ्या स्त्रीला विचारले की तू जनी आहेस का? यावर हातातल्या गोवऱ्या खाली टाकून ती बोलती झाली, होय बाबा, मीच ती जना. तुला काही त्रास आहे का माझा? तिच्या या उत्तराने आणि तिच्या वर्तणुकीने गोंधळून गेलेले कबीर आपली काहीतरी चूक झाली असा विचार करून तिथून पाय काढता घेण्याच्या मनस्थितीत होते. मात्र दुसरी बाई कबीरांना म्हणाली, हे बघा, तुम्ही कोण आहे मला ठाव नाही, तर तुम्ही एक काम करा, आमच्या दोघींच्या बी गोवऱ्या यात आहेत. तुम्ही आमच्या आमच्या गोवऱ्या निवडून वेचून द्या. तुम्ही एवढं काम करा आणि मग इथून जावा.
आता गोवऱ्या सारख्याच दिसतात. शेणाच्या गोल आकाराच्या गोवऱ्यात कुठली गोवरी कोणाची हे कसं ठरवणार, याचं कोडं कबीरजींना पडलं. कबीर विचारात पडलेले पाहून जनाई म्हणाली, त्यात काय इतका विचार करायचा, अगदी सोपं काम आहे. आता कबीरजी चकित झाले होते. सारख्या दिसणाऱ्या शेणाच्या गोवऱ्यात कुठली गोवरी कोणाची हे ओळखता येणे अशक्य होतं. मात्र जनी म्हणते की हे सोपं आहे, हे कसं काय सोपं असू शकतं किंवा तिच्याकडे या समस्येचं काय उत्तर आहे हे ऐकण्याकरिता कबीरजी थोडे आतुर झाले. त्यांची आतुरता त्यांच्या चेहऱ्यावर झळकली. कबीरांच्या चेहऱ्यावरची उत्सुकता बघून जना हसून म्हणाली, अहो महाराज, हे अगदी सोपं काम आहे. सर्व गोवऱ्या एके ठिकाणी करा आणि त्यातल्या प्रत्येक गोवरीला कान लावा. ज्या गोवरीतून विठ्ठल विठ्ठल आवाज येईल ती गोवरी माझी आणि ज्यातून आवाज येणार नाही ती गोवरी हिची. जनाईच्या उत्तराने कबीरजींचा चेहरा एकदम फुलून आला आणि त्या दुसऱ्या बाईचा चेहरा गोरामोरा झाला. कबीरजी पुढे झाले आणि त्यांनी त्या ढिगातील दोन गोवऱ्या उचलल्या. गोवऱ्या उचलून कानी लावल्या आणि काय आश्चर्य, त्या गोवऱ्यातून विठ्ठल विठ्ठल असा आवाज येत होता. आपण येथे येऊन कोणतीही चूक केली नाही. आपण एका महान कवयित्रीला भेटत आहोत, जिच्या विचारात देव वसतो आहे, हे त्यांच्या लक्षात आलं. कबीरांनी साऱ्या गोवऱ्यांची वाटणी केली. त्या बाईच्या काही मोजक्याच गोवऱ्या होत्या, तर बहुतांश गोवऱ्या जनाबाईंच्या होत्या. जनाईंच्या गोवऱ्यांचा ढिगावर त्या बाईने आपल्या काही गोवऱ्या लावून तो ढीग आपलाच असल्याची खोटी बतावणी केली होती. अनवर जनाईला ती खोटे ठरवत होती. गोवऱ्यांची वाटणी झाल्यावरही कबीरांच्या चेहऱ्यावर प्रश्नचिन्ह कायम होते. जनाईने त्यांच्या मनातील शंका ओळखली आणि म्हणाली, या गोवऱ्यातून हा आवाज कसा आला याचं तुम्हाला कोडं पडलं का? एकदम साधी गोष्ट आहे. मी या गोवऱ्या थापताना विठ्ठलाचेच नाव घेते आणि माझ्या मनीध्यानी पांडुरंग असतो, तोच गोवऱ्यात सुद्धा असतो. कबीर चकित होऊन जनाबाईकडे पाहत राहिले आणि मग त्यांनी स्वतःची ओळख करून दिली.
कबीरजींचा परिचय ऐकून जनाबाई त्यांना घरी घेऊन गेल्या. एकाग्र चित्तेने केलेल्या नामस्मरणातील ताकद सांगणारी ही घटना सत्य न समजता केवळ एक आख्यायिका असावी असा जरी विचार केला तरी यातील भावार्थ श्रेष्ठ आणि चिरंतन असाच आहे. भक्ती कशी करावी याचे नियम नाहीत, मात्र ती मनापासूनची असावी. ती सच्ची असली की आपल्याला देखील ईश्वराचा सर्वत्र प्रत्यय येतो. त्या विठ्ठल भक्तीत एवढ्या रंगून जाऊन सेवा करत की विठ्ठल प्रत्यक्ष येऊन त्यांना सेवेत सहाय्य करत असे. म्हणूनच जनाबाई श्रेष्ठ संत ठरल्या. कथा आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये नवीन एका कथेसह.